नमस्कार. नैनाने कलाच्या कपाटातून हार चोरी केलेला असतो, पण आळ मात्र कलावरती आलेला असतो. त्यामुळे अद्वैत खूपच अस्वस्थ असतो. अद्वैतने सरोजला ठणकावून सांगितलेलं असतं, काही झालं तरी खरे कधीच चोरी करू शकत नाही. माझा मुळात तिच्यावरती पूर्ण विश्वास आहे आणि ती कधीच असं वागणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र कलाला खूपच आनंद झालेला असतो. इकडे कला अद्वैतला म्हणते, अद्वैत खरंच thank you. आज तू माझ्याबद्दल जो विश्वास दाखवलास हे बघून मला खरंच खूप बरं वाटलं. तेव्हा अद्वैत बोलतो, खरे मी तुझ्याबद्दल विश्वास दाखवण्याचा प्रश्नच नाही. तू मुळात प्रामाणिक आहेस, मला चांगलंच कळून चुकलंय आणि तू अशी चोरी करणारच नाहीस याची मला पूर्णपणे खात्री आहे. पण राहिला प्रश्न हार कुठे गेला या गोष्टीचा. तेव्हा लगेच कला म्हणते, मला सुद्धा त्याच गोष्टीची खात्री वाटते की हा हार कुणी चोरला असेल. तेव्हा लगेच अद्वैत म्हणतो, कसली खात्री वाटते तुला? तुला माहिती आहे का हार कोणी चोरला? तेव्हा लगेच कला म्हणते, अद्वैत खरं तर मी असा आरोप करायला नको, पण खरं सांगू का, मला खूप म्हणजे खूप खात्री आहे की हार कुणी दुसरं तिसरं कोणीच नाही तर नैनाताईंनीच घेतलेला आहे. तू बघितलं जेव्हा हार सगळ्यांसमोर आला तेव्हा नैनाताईची नजर कशी होती. तेव्हा अद्वैत बोलतो, कला तू स्वतःच्या बहिणीवरती आरोप करतेस. तेव्हा लगेच कला म्हणते, अद्वैत मला माहिती आहे की मी माझ्या बहिणीवरती आरोप करते, पण खरं तर मी असं करायला नको. पण माझीच बहीण जर का मला हे आरोप करण्यासाठी काहीतरी अशा गोष्टी करत असेल तर मी तरी काय करू? मी उगाचच नाही आरोप करत. अरे नैनाताईचं ब्रेसलेट आपल्या खोलीत पडलं होतं. मुळात नैनाताईचं ब्रेसलेट आपल्या खोलीत कसं काय आलं हा तर प्रश्न उद्भवतोच ना. तेव्हा काय बोलावं तेच अद्वैतला समजत नसतं. कला अद्वैतला ब्रेसलेट दाखवते, त्यावेळेला अद्वैतचं लक्ष त्याच्या रूममध्ये असलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याकडे जातं. तेव्हा अद्वैत कलाला म्हणतो, कला काहीच काळजी करायची गरज नाही. हार कोणी चोरला, कसा चोरला या सर्व गोष्टी आपल्या समोर क्लिअर होतील आणि त्याही थोड्याच वेळात. एकदा सर्व गोष्टी आपल्या समोर क्लिअर झाल्या की प्रश्नच नाही पुढे काय बोलायचं ते. तू काळजीच करू नकोस. आता फक्त जे होईल ते होईल, पण लवकरात लवकर सर्व गोष्टी आपण क्लिअर करूया. तेव्हा कला म्हणते, चांदेकर अरे तू काय बोलतोयस, कशा तू सर्व गोष्टी क्लिअर करणार आहेस, मला सांगशील का? तेव्हा लगेच अद्वैत बोलतो, मला तुला सांगण्यापेक्षा तुला प्रत्यक्षात करून दाखवायला आवडेल, चल खाली चल. आणि अद्वैत कलाला घेऊन खाली आलेला असतो. अद्वैत खाली येताच सरोज अद्वैतला म्हणते, अद्वैत मगाशी तू माझ्यावरती अविश्वास दाखवलास, मगाशी तू मला सर्वांसमोर तोंड घशी पाडलंस, पण हार कुठे आहे? तू तर माझ्याकडे 4 ते 5 तासाची वेळ मागवलेलीस आणि त्याच्यातले फक्त आता 1 तास राहिलाय. तेव्हा अद्वैत बोलतो, आई तू काळजी करू नकोस, हार कुठे आहे हे थोड्याच वेळात स्पष्ट होईल. तेव्हा नैना खूपच घाबरते, तिला घाम फुटतो. नैना म्हणते, अद्वैत असा कसा काय बोलतोय की हार कुठे आहे हे स्पष्ट कसं काय होईल? म्हणजे याला समजलंय का की हार कुठे आहे ते? तेवढ्यात मात्र सरोज म्हणते, अरे पण कसं सिद्ध करणार आहेस तू, मला सांगशील का? तेव्हा अद्वैत बोलतो, थांब ना आई, तुला माहिती आहे ना माझ्या रूममध्ये सीसीटीव्ही कॅमेरा आहे आणि तो कॅमेरा आपण नकळत लावलाय, कारण माझ्या रूममध्ये ऑफिसच्या फाईल असतात, त्या फाईल चोरी होऊ नये म्हणून तो कॅमेरा कुणालाही न सांगता लावलेला आहे. मग आता हार कोणी चोरला हे सुद्धा सिद्ध होईलच. तेव्हा नैना खूपच घाबरते आणि नैना म्हणते, वाट लागली, आता माझा खरा चेहरा सर्वांसमोर येईल. एकदा जर का माझा खरा चेहरा सर्वांसमोर आला की सर्वजण मलाच जाब विचारतील, कला तर माझं थोबाडच फोडेल. मला काय करावं तेच कळत नाही, पण लवकरात लवकर काही करून हे सर्व थांबवलं पाहिजे, नाहीतर डोक्याला खूपच त्रास होऊ. त्यावेळेला लगेच नैना बोलते, अद्वैत म्हणजे तू घरातल्यांवरती संशय घेतोस, तू असा कसा काय घरात सीसीटीव्ही कॅमेरा तुझ्या बेडरूममध्ये लावू शकतोस? तू आम्हाला कुणालाच सांगितलं नाहीस. तेव्हा लगेच कला म्हणते, नैनाताई पण तुला सांगायचा प्रश्नच काय, मुळात तुला का सांगायचं तेच मला समजत नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा तुला सांगण्यात काडी मात्रही अर्थ नाही. एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची, अद्वैतला परत हे असे प्रश्न विचारायचे नाही. जर का अद्वैतला असे प्रश्न विचारण्याची हिंमत केलीस ना तर बघ. आणि लगेच नैना खूपच घाबरलेली असते आणि ती तिच्या खोलीत जायला बघते. तेव्हा लगेच कला बोलते, एक मिनिट नैनाताई, इथे एका प्रश्नाचा उलगडा होतोय आणि तो प्रश्न सोडवल्याशिवाय तू इथून कुठेही जायचं नाही. अद्वैत लाव सीसीटीव्ही कॅमेरामधले फुटेज दाखव सर्वांना. तेव्हा सीसीटीव्ही कॅमेऱ्यामधले फुटेज तो सर्वांसमोर दाखवतो. लाईट गेल्यानंतर अद्वैतच्या बेडरूममध्ये शिरणाऱ्या नैनाला सगळ्यांनी बघितलेलं असतं आणि नैनाने अद्वैतच्या कपाटातून तो हार चोरलेला असतो. तो हार चोरलेला बघून सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. संगीता तर खूपच हादरते. संगीता डिरेक्टली जाते आणि नैनाच्या सनसनीत कानाखाली मारते आणि नैनाला म्हणते, नैना अगं हे संस्कार केले का गं मी तुझ्यावरती? तू असं कसं काय वागू शकतेस? खरं तर तू असं वागायला नकोस नैना. तू असं का वागलीस मला सांग. नैना, तुला असं वागून काय मिळालं? मला तर तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. नैना, तू आज जे काही वागलीस ना ते खूप चुकीचं वागलीस आणि त्यासाठी मी तुला स्वतः कधीच माफ करणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेव नैना, आता मात्र तुझी खैर नाही. तू जे वागली, जे केलंस ते खूपच चुकीचं केलंस आणि याची शिक्षा तुला मिळणारच. तेव्हा लगेच कला नैनाजवळ जाते आणि नैनाला बोलते, नैनाताई का तू असं वागलीस, का तू चोरी केलीस? मला तर पूर्णपणे डाऊट होता. तेव्हा लगेच नैना बोलते, कला तुला ही सर्व माहिती असताना सुद्धा तू माझी इज्जत करण्यासाठी इथं सर्व दाखवलंस. तेव्हा लगेच कला म्हणते, मग काय करू? तुझ्यातल्या खोटेपणाला किती साथ देऊ? मला नाही जमत ते. प्रत्येक वेळेला तुला साथ द्यावीशी मला नाही वाटत आणि आता तर मला तुझं थोबाड फोडावंसं वाटतंय, पण तुझ्या पोटाचे बाळ आहे ना, त्याला काही त्रास होऊ नये म्हणून मी माझा हात आवरता घेतलाय, नाहीतर मी आज मोठी बहीण विसरून गेले असते. आजपर्यंत मी तुझ्या सगळ्या गोष्टींना पाठिंबा दिला, पण आता नाही या, आता कोणत्याच गोष्टींना मी तुझ्या पाठिंबा देणार नाही. आता जे होईल ते होईल, पण लवकरात लवकर तुला शिक्षा झालीच पाहिजे. तेव्हा मात्र सरोज बोलते, ह्या खऱ्यांच्या मुलींकडून कसली अपेक्षा करायची? नाहीतरी ही खऱ्यांची मुली त्याच लायकीच्या आहेत, कधीच या सुधारू शकत नाहीत. प्रत्येक वेळा ह्याच वाटेला जाणार, मला याची पूर्णपणे खात्री आहे. खरं सांगायचं तर नैना लवकरात लवकर तो हार आण आणि माझ्या हातात दे. तेव्हा मात्र नैना खूपच घाबरते. नैना स्वतःशीच बोलते, काय करू मी आता? तो जर का हार दिला तर सौरभला कुठे पैसे देऊ? तेव्हा अद्वैत बोलतो, नैना ऐकलं नाहीस का आई काय म्हणाली? लवकरात लवकर तो हार घेऊन ये आणि मला तो हार दे. तेव्हा मात्र नैना बोलते हो, आणि नैनाने तो हार आणलेला असतो. तेव्हा आजोबा नैनाजवळ जातात आणि नैनाला बोलतात, नैना तू जे कृत्य केलंस ना ते खरंच खूपच लज्जास्पद आहे. खरं सांगायचं तर तुझ्या या कृत्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही.
आज तू जे वागलीस ते खरंच खूप चुकीचं आहे. अगं, तुझ्या पोटातल्या बाळावरती काय संस्कार होतील याचा विचार तरी केलास का? नैना, मी तुला कधीच माफ करणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी नैना सगळ्यांची माफी मागेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.